आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Saoner तालुक्यातील खैरी ढालगाव आणि कोच्ची येथे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या उपस्थितीत आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी पुनर्वसन संदर्भात बैठकीचे आयोजन केले होते. कोच्ची धरण या प्रकल्पात या गावकऱ्यांच्या शेतजमिनी आणि घरे जाणार आहेत. त्यामुळे या गावकऱ्यांचे योग्य पुनर्वसन व्हावे आणि वेळेत त्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी या बैठकीचे विशेष आयोजन करण्यात आले होते. आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी प्रकल्पग्रस्त गावकऱ्यांची भूमिका यावेळी प्रकर्षाने मांडली. त्यामुळे शासनाने या गावातील नागरिकांना मुबलक प्रमाणात आणि तात्काळ योग्य मोबदला द्यावा अशी मागणी शासनाला यावेळी करण्यात आली. यासोबतच जे नागरिक सध्या गावात अतिक्रमणाच्या जागेवर राहतात त्यांच्याही या पुनर्वसन योजनेत समावेश करण्यात यावा. तसेच यापुढे या प्रक्रियेत शासकीय अधिकाऱ्यांमार्फत कोणतीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही असे यावेळी आवर्जून सांगितले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आले. या बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी गावातील नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या भविष्याबाबत शाश्वत विश्वास व्यक्त केला. या बैठकीला राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, अशोक धोटे, विजय देशमुख, सावनेरचे एस डी ओ, शासकीय अधिकारी तसेच विविध गावचे सरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Adarsh Bharat twenty four news सावनेरहून किशोर गणवीर, नागपूर.
ढालगाव येथे होऊ घातलेल्या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये आमच्या आग्रहास्तव इथपर्यंत येऊन मीटिंग कोण्या कलेक्टरनी पहिल्यांदा घेतल्यामुळे सर्व गाववासियांकडनं त्यांचं मी इथे स्वागत करतो. नक्कीच एका चांगल्या कार्यासाठी एवढ्या वर्षापासून पिढ्यांपासून असलेली त्यांची मालमत्ता, घराची असो किंवा शेती जमिनीची असो, ही आपल्या गावकऱ्यांनी राष्ट्रीय कार्यासाठी एका मोठ्या धरणासाठी दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने मुबलक प्रमाणामध्ये आणि तात्काळ त्या सर्व लोकांना मोबदला हा शासनाच्या वतीने घरासाठी असेल आणि त्यासाठी द्यावा अशी त्यांच्या वतीने विनंती करतो. सोबतच जे अतिक्रमणावर राहणारे आमचे ह्या गावातले कुटुंब आहे त्यांना देखील पुनर्वसनामध्ये समावेश आवर्जून आपण करून घ्यावं अशी सर्व त्यांच्या वतीने विनंती करतो. पारडी रिठी गावामध्ये होत असलेल्या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये चांगल्या प्रतीचं चांगल्या दर्जाचं कार्य हे इरिगेशनच्या माध्यमातून व्हावं ही नक्कीच अपेक्षा करतो. आणि जे व्हॅल्युएशन एस डी ओ साहेब तुम्ही द्याल त्यामध्ये थोडासा जास्तीचा जर अंतर्भाव करता आला तर फायदा हा शेतकऱ्यांचा, गावकऱ्यांचा होईल. या पद्धतीची सकारात्मक भूमिका ठेवून तुम्ही कार्य कराल अशी अपेक्षा करतो. कोण्याही प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांकडून आता याच्या पुढे या सर्व संदर्भामध्ये दिरंगाई ही खपवून घेतली जाणार नाही हे देखील आवर्जून सांगतो. परत एकदा जिल्हाधिकारी महोदयांचं अभिनंदन करत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.